नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे घरपरपंचा. तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप अशा शुभेच्छा.
शुभेच्छा माझ्याकडून पण.
ही दिवाळी तुम्हाला आनंदाची, भरभराटी, सुखाची, समृद्धीची जावं हीच लखाबाई चरणी प्रार्थना करतो.
हाय ते का लाडू करंजा
आई शपथ, कोण आलंय बघ हे.
दिवाळीला न्यायला आले बहिणीला.
होय,
आई शपथ, गप करणं.
हो का?
ए बघ हे, भावाला नेला दिवाळीला तुला.
बॅग घेऊन आलोय हो का.
आता काय कर, हा
फोन करायला पाहिजे होता अहो मग मला.
अचानक सरप्राईज द्यावं
उठून बसले.
फोन नाही केला, काय नाही केला.
म्हणलं, सरप्राईज द्यावं म्हणलं अचानक.
कुठल्या गाडीनं आला?
आलो गाडीवर.
गाडीवर.
हम्म.
काय रे देवा, बघ कशी गप करणं बघ की. आवाज नाही केला, काय नाही केला.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्याला.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बॅगेत काय पैसे आणले तर काय बॅग भरून?
बॅगीत वय बॅगीत आणलंय ही का नवलं
हा का नवलं <laughs> पाणी बघ की, बोलतच बसलोय,
पाणी तरी द्या की अहो.
पिऊ पिऊ राहू द्या, बोलू काय तर.
पाहुण्याला पाणी नाही काय नाही.
आणि दिवाळीला न्यायला आलोय बहिणीला,
हा अगा या,
दूध बी नाही का चहा?
आठवडाभर नेतो की दिवाळीला. हो
बर बर बर, जावा घेऊन. खंदील केलाय बहिणीने हो का,
खंदील
आकाश कंदील.
आकाश कंदील हो का.
खंदील.
हावलं हिताची हाय म्हणली, पाचशे रुपयाला हाय खंदील, पन्नास रुपया केला कंदील हो.
दर्शन चला दिवाळीला जायचं आपल्याला, कपडे घाला.
काय का होय, चांगला केलाय का कंदील?
हा लय भारी दिसतंय.
मी शिकवलाय बघा.
अं,
काय खोकला आलाय काय?
तुम्ही शिकवला म्हणून खोकला आला.
ए दे ग पाणी दे चल. हा आणि पिशवी भर
होय होय होय.
चटकन.
पिशवीभर म्हणजे कायमची नाही, दिवाळीसाठी तुम्हाला काय मोकळच होईल तिकडे गेल्यावर. मग भाकरी कोण घालायचं तुम्हाला
येतंय आम्हाला भाकरी करायला.
काय तिथं? होय दर्शन, पप्पाला भाकरी येते का? होय मग काय मनगटाने जाड जाड चपाती आहे का नाही एक एक.
मग त्याला माहित आहे की भारी करतोय का ना रे बाळा? आ, खतरनाक आपलं.
चला दर्शन, आपण जाऊ कॅडबरी आणू दुकानात.
तुम्हाला देतो.
होय द्या मला बी ताण लागली गलास बघून आता.
दिवाळीला न्यायला बघा, ह्यातलं बस होते मला नाही एवढं लागत. हम्म.
दोन केलं खंदील,
हो.
पाण्याची बचत करू आधीच.
ही पण केलाय खंदील मस्त बघा.
खंदील नाही आकाश कंदील म्हणा की.
कंदील म्हण आव आम्ही तुम्ही ही ह्यांची पंधरावी झालेली, तुमची बारावी झालेली,
खंदील नाही कंदील.
खंदील.
आणि मी अडाणी, तुम्हाला माहिती आहे ना ठोमश्या,
आणि हे
मी आपला सातवी नापास
हे असलं आकाश कंदील मिळत नाही ते लय
आहे का नाही? मस्त आहे का नाही? पण हे कोरी केला
झुरमुळ्याचं आता तसलंच मिळतंय ते ह्याचं सारं
प्लास्टिकचं.
प्लॅस्टिकचं.
पुढल्या वर्षी एकच कंदील करून असलं
होय.
मोठा करायचा एक,
मस्त केला की.
होय मोठा करायचा एक मोठा.
हम्म. बस झालं की, ह्याच्यापेक्षा कशाला मोठं
आणि ती दरवर्षी ठेवायचा कॅरी बॅग मध्ये चांगला व्यवस्थित झाले.
खराब होतोय.
खराब होते खंदील किती जरी जपून ठेवलं तरी.
ही नवीन मॉडेल आहे.
मग पूजा, काय दिवाळीचं आपल्या फॅमिलीला काय बोलायचं, काय बोलना करणार? तू तर तू गपगपच हाय.
काय हाय कामात चालू.
काय तुझी शॉपिंग झाली नाही का काय? का तू नाराज आहे का काय कळना.
शॉपिंग केली नाही अजून, करायचं.
हा बरोबर, आता भाऊ न्यायला आलाय म्हणलं इथनं शॉपिंग व्हायची, इथनं शॉपिंग व्हायची, माझ्या ध्यानातच येईल की.
आम्ही हा शॉपिंग दिवाळी भया भावाकडे असते बरोबर आहे, पण पाडवा नवऱ्याकडे असं ध्यानात ठेवा.
हा पाडवा लांब बघायला पुन्हा पुढं.
ती पाडवा दिवाळीचा
ही पाडवा दिवाळीचा,
हे दिवाळीचा नसतं पाडवा,
पाडवा.
दिवाळीचाच असतो.
दिवाळीचा पाडवा नसतो बघायचा.
दिवाळी पाडव्या दिवशी बायको नवऱ्याला ओवाळती.
छान मस्त, धन्यवाद पूजा, कंदील केल्याबद्दल तुझं खूप खूप असा आभार व्यक्त करतो.
मग ते वाचवले तर शॉपिंग करणार आहे म्हणून वाचवले तर पैसे.
काय
मग
दहा रुपये वाचवायचं, शंभर घालवायचे इकडं.
मस्त मस्त केलं, छान छान छान. म्हणजे काहीतरी शिकवलेलं तर काहीतरी बरं. आता मग भावाला काय फराळीचं आणते का नाही खायला?
फायदा होय आणखी
आण बरं लगेच चट कर ना, खाऊ दे.
पिवलं का फराळीचं?
मग आता सुट्टी आहे
अयो
तुम्हाला काय वाटलं?
काय?
आम्हाला वाटलं काय तिखट मिकाटच आहे खायचं.
बहीणचा लगेच आहे तुमच्यासारखी.
नव तिखट मिकाटच आहे वाटलं खायचं. होय दर्शन तिखट म्हणजे अहो कोंडबळी ही असलं व
तिखट खायचंय काय? ए पूजा, चटणी आणवशी.
कोंडबळी ही.
हा काळी चटणी, तिखट आणि इसूर. बघा बे कसली किती काय हाय पाय खेळ आहे रे बाबा, नाद खोळा.
अहो गिफ्ट दिली
बघा भाऊ, विकायची का बॅग?
विकायची नाही.
तुम्हाला बी आणायचं का हो?
मस्त बॅग भारी. आणा घ्या मला बी घासभर खाऊ दे की पाहुण्या संग, जीवाला खाऊ द्या.
त्या बॅगेत बारीक केलंय, बसतच नाही काय.
हा जाम आहे जाम आहे.
एक ड्रेस सुद्धा बसत नाही ह्याच्यात. दर्शन चला आपल्याला जायचं दिवाळीला मामाच्या गावाला.
दर्शू इकडे रे बाळा, ये इकडं. तू जाणार आहे का?
दादा पिंपळनेरला गेला काय?
तू जाणार आहे का दिवाळीला?
अरे देवा
नाही म्हणतोय ना? हा ते मला सोबत राहणार आहे इथं.
नाही म्हणतो.
आहे का नाही दर्शन?
होय
दर्शला
तरी ते आमच्यात फटाकडे लय यायच्या. अहो गेल्या वर्षीच्या फटाकडे आलेले लय ते, पण गुगल नाही ते उडवल्या सुद्धा नाही त्याच्या.
आता काय करा बघा की हुडकून द्या आम्हाला इकडं.
झाड आठ माणूस सुद्धा नाही त्याच्यात. दर्शन भुईचक्र आहे ती
गेल्या वर्षी आम्ही उडवायचं कुठून आणलं होतं?
तेरखेड्यावर आणलं.
तेरखेड्यावरनं. या वर्षी जाणं झालं नाही कामाधंद्यानं.
तुम्ही लय आणलं होतं सात हजाराचं, मी आणलं होतं सतराशेचं.
हो लय आणलं होतं गेल्या वर्षी. बघू आता कसं असेल तसं आम्ही फटाकड्या उडवणार आहे.
चांगलं
दर्शन चालू झालं की दिवाळी तुझी दोन तीन दिवस झाले की
दर्शन म्हणाला का फटाकडे उडवायचं बेच वाटतं.
दर्शनची दोन तीन दिवस झाले दिवाळी चालू.
अरे ती फुलभाजी सुद्धा आणली होती आपण दोन दोन का तीन तीन पेटे ती.
हो किलोवरच होता आठ बंब तर. ब
<laughs> आज रविवार आहे.
हां सुकं मिकं होय, सुकं खायचं.
धनत्रयोदशी काल झाली ना.
हां काल झाली आता. सुकं खा वाटतं या
नाही अहो माझा जरा पद मी पाळायच लागलोय जरा ती पत्ती.
का व?
काय होतंय मला त्रास जरा.
अव खाचाल तर वाचाल, खात जावा, जीवाला खात जावा.
हो
जीवाला खात जावा ना का पोटाला खात जावा. आहे का नाही मंडळी? पोटाला खाणं गरजेचं आहे का नाही? खाल्लं खाशील तर होशील म्हणल्यासारखं. आज बघा पूजानं मस्त खंदील बनवलाय, छान बनवलाय बघा, एक नंबर. मला तर आवडला. बाजारात गेलतो खंदील बघाय तर दोनशेच्या पुढंच होतं सगळं आकाश कंदील. तर मग तिनं ते कागद वगैरे विकत घेतलं.
होय तुमच्या घराला पीओपी केली.
पिऊ पिऊ लईन ती झालं की राव पाहुणा,
इकडलं बुच दिसतंय जागा आता.
आहे का नाही?
ती रॅक तिकडं लावलंय पलीकडं,
हम्म.
पटांगण दिसायला लागलं.
पटा इकडं मोठं दिसायला लागलं घरात.
हां, रूम मोठीच होती पण ती ठेवायचं नॉलेज नसल्यामुळं बहिणीला असल्या गोष्टी होत्या त्या.
इकडलं रॅक तिकडं दिसायला.
काय करायचं, घेतोय सांभाळून.
आता काय करा, फर्निचर करा, ट्रॉ ट्रॉयल्या
ट्रॉयले किचन ट्रॉयले करायच्या त्या.
किचन ट्रॉयल्या करा. हा
अशी काडी टाकतो भाव येऊन मोठी जाळपेट करून जातो राखी जातो.
अहो कसं आहे माहिती आहे का, सांग का तुम्हाला, आपलं असतं खेड्या घर, गाव घर, म्हणजे ह्याचं खेड्यातलं घर.
हां, आणि हे बी
दुरळा मुरळा आलाय बसतो, भांड्याचं वाटोळं, माणसाला तारास.
आणि हे पी व्ही पी कराय बी हेच का हा कारणीभूत आहे. एवढंच राहिलंय घे करून.
चांगलं राह झालं.
हां,
आणि ट्रॉयल्या केला म्हणजे त्या हायाच ह्याला हे करायचं,
नाही त्याला पडदा शिवलाय की त्या लुगड्याला.
पडदा काय करायचंय. आणि म्हणजे दुरळा बी बसत नाही, दिसा बी चांगलं दिसतं, पसारा आसारा बी दिसत नाही, आणि तुम्हाला दोघाला कोणी नाव बी ठेवत नाही.
हम्म. असं आहे का?
हम्म.
ठेवत नावं ठेवणाऱ्याकडे आपण बघत नाही हो. राजाला माणसं नावं ठेवते ती ना, आपण तर परजा आहे.
तुम्हाला काय म्हणते ती काय बाया, मनोज भाऊच्या घरात लयच राडा होता,
हां, असू दे, त्याचं काय असते. राडा पाहिजे त्याला तर परपंच म्हणते ती राड्याला तर. बिगर राड्याचं आहे का काय?
राडा राडा.
हां, दर्शन ए बाळा सोन्याऊ जेवला का तू? उडवले का फटाकड्या? होय र, फटाकडे उडवले का? काय बोलवलं राजू? राजूला काय झालं का? रुसलंय काय?
झोपेत उठलाय ते, झोपला होता.
होय बरं त्या. वा वा, बघा ही बघा पूजानं कसं भावासाठी केलंय बनवलंय.
काय कात्री तर
चकल्यान, भाकरवड्यान, शंकरपोळ्यान, बालुशाहीन, चिवडान, लोका दिवाळी.
चांगलं आहे घेऊ,
भाऊ बघा बरं कसं कसं झालंय ती.
एवढं नाही खायचं मी, मी खातो भाकरवाड्या फक्त.
खाव खावा या मंडळी जेवायला. ज्यानं केलं त्याचं तर नाव सांगावं लागेल का नाही मंडळी? मस्त सुगरण आहे विचार.
मग हो, खावा खावा.
सुगरण खावा. कसं झालंय बघा
दर्शन चांगलं चांगलं.
चांगलं अजून खायचं
<laughs>
हो काय आकाश कंदील कसा आहे बघ.
मंडळी या दिवाळीचं फराळाचं काय
मस्त लागते.
दर्शन हो करायला छान आहे का
पार्लेची बिस्किटासारखी खुसखुशीत.
आहे ना?
दर्शन? छान आहे. आणि हो वाला
करम करम लागते ही करते डायरेक्ट.
पोराला हे आणलं नाही, काय म्हणते त्याला, कॅडबरी आणलं नाही म्हणून रुसलंय.
कॅडबरी नाही रुसत. हा नाही रुसत सणासुदीचा.
होय दर्शन.
तुम्हाला तिखट काय कालवण फिलवण आणायचं.
हम्म
<laughs>
बघा कसं लागलं भाऊ? चकली कशी झाली या?
एक ॲटम लाडू एक दोन, दुसरा लाडू तीन, बालुशाही चार, शंकरपाळ्या पाच, भाकरवाड्या सहा आणि चिवडा सात.
हम्म. तीन चार आणि कापणी हे हां सात आयटम आहेत.
कुठं आहे त्या धरलं की ही धरलं नाही. चार सहा सात.
कानवलं तेवढं राहिले ते बघा आता. कानवलं करायचे संध्याकाळी.
मग त्यालाच बोलवलं काय मग?
मग कानवलं करू लागायला
काय करू लागाय त्याच्यामुळे खाऊ घालता काय आधी?
आधी खाऊ घालायचं आणि मग कानवलं करून घ्यायचं.
खोबऱ्याचं करायचं चांगलं लागतं खायला.
हां, का बरं बाकराच खात नाही आम्ही, नाही का आवडतं.
बाग करून टाकून कोण खाता येतो
हा ना उडवा तेवढा नाही का हो असं म्हणजे का
नाही बाबा. सुक दिलं असं तर काय दोन पराठे खाल्ले असत्या.
बघा सुक आणि चिवडा सुकच आहे की मग. मंडळी तुमची दिवाळी कुठभर आली या? कुठपर्यंत आली दिवाळी? झालं का सगळ्यांचं माझ्या बहिणींचं फराळाचं ह्याचं? हम्म योगेश बाबा म्हणतो होता त्या फराळाला बोलवा, फराळाला बोलवा, आज बोलवलं नाही बघा. काय
अहो बोलवलं, मला काय वाटलं मी बी आलोच. मी म्हणलं कुठलं करायला इतक्या लवकर.
त्यांना वाटलं, त्यांना वाटलं सुखच केलंय
अहो खरंच खरंच केलंय फराळीला.
बघा. मग रिले आहे हे बघा,
आणि मी म्हणतो केलंच नाही. मला वाटलं मी खोट, मला कसं वाटलं मी जातोच म्हणलं.
चलाकपणा केलाय बहिणीने यंदा.
एक नंबर झाले चवीला.
चालतंय मंडळी, मग करा दिवाळी थाटामाटात. सगळ्यांना अजून एकदा दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पूजा शुभेच्छा दे आपल्या फॅमिलीला.
आव. सगळ्यांना माझ्याकडून अजून एकदा सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा.
हासते का ग?
बोलायला येणार
अशीच गुत्ती सारखी गुत्ती बोलताना ती
आणि तुम्हाला बघितल्यावर बोलायलाच येत नाही मला.
बिहा असं बिहा पाहिजे.
शुभेच्छा द्यायचं म्हणल्यावर आता वाटा वाटा बघ बघितल्यावर कशाला शुभेच्छा येते ते.
ह्याला ह्याला म्हणते ती मालक, ह्याला मालक म्हणते ती, असं बिहलं पाहिजे.
मग
गुत्तीच बोलताना माझ्याकडे बघितलं की गु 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 म म. होतंय का नाही तसं? मग
होत आहे आता काय करायला सगळ्यांना.
गऱ्यात नाही ते सोजीच लागत दिसत.
चला मंडळी, मग करूया जेवण आम्ही करतोय.
सुशी करतच असते ते बारकं सोडून.
तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद, बाय,
माझ्याकडनं पण दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
माझ्याकडं बी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला दिवाळी सुख समृद्धीची आनंदाची जावो.
बरोबर आठीची
उद्या पाणी भरायचं का पहिली आंघोळ उद्या,
नाही, उद्या पाणी भरायचं.
आणि शुभ मंगळवारी लक्ष्मी पूजन.
हम्म. पहिले आंघोळ मंगळवारी.
सगळ्यांनी आम्हाला फराळीला बोलव.
<laughs> चालतंय. पहिल्यांदा फराळीचं केलंय, सुरुवात झाली ना, आजच खाल्लं ना फराळीचं?
हा आज सर खाय अजून आजच खाल्ले पहिल्यांदा.
हां चालतंय, चला मग बाय.